नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. ब्रिटनमध्ये फार मोठा गदारोळ चाललेला आहे आणि तिथलं जे जनमत आहे ते खवळून उठलेलं आहे. त्यांचे पंतप्रधान कीर स्टार्मर यांच्या विरोधामध्ये एक जन जनतेमध्ये संतापाची जणू काही लाट आलेली आपल्याला दिसते. नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. आज बातम्यांमध्ये गाजते आहे तो विषय ब्रिटनमधल्या ग्रूमिंग गँग्सचा. ग्रूमिंग गँग्सच्या विषयावरून तिथे केवळ गुन्हेगारी जगतामध्ये खळबळ माजलेली आहे असं नाहीये, तर त्याच्या ब्रिटनच्या सामाजिक आणि राजकीय वर्तुळांमध्ये सुद्धा प्रचंड उलथापालथ सुरू आहे आणि म्हणूनच या विषयाची नोंद घेणं हे मला महत्वाचं वाटतं. आता तुम्ही कल्पना करा की तुम्ही मला विचारणार आहात ग्रूमिंग गँग म्हणजे काय? मुळात आपण ग्रूमिंग ह्या विषया शब्दाचाच अर्थ समजून घेऊ. एखादी जे म्हणजे विवाह योग्य असा जोडीदार बनवणं या शब्द या प्रक्रियेला ग्रूमिंग असं म्हटलं जातं. किंवा एखादा समजा उमेदवार आहे, तो जो त्याला समजा तो इच्छुक आहे आमदार होण्यासाठी, खासदार होण्यासाठी, तर असं होण्यासाठी म्हणून आपल्यामध्ये ती क्षमता यावी ह्याच्यासाठी जी काही पूर्वतयारी करावी लागते तिला ग्रूमिंग असं म्हटलं जातं. आता मग ग्रूमिंग गँग हा शब्द आणि त्याची उत्पत्ती जी आहे ती काय असं तुमच्या मनामध्ये प्रश्न पडेल. ग्रूमिंग हा शब्द जो आहे तो खास करून मी सांगितलं तसं जोडीदाराबाबत बोलला जातो. आणि मग ब्रिटनमध्ये आजच्या घडीला ज्या अल्पवयीन श्वेतवर्णीय ब्रिटिश महिला आहेत, मुली आहेत खरं म्हणजे, आणि त्यांचं वय जे आहे, जे अत्याचार झालेले आहेत ते सगळे पंधरा वर्षाच्या खालच्या मुलींवरती जसे अत्याचार झालेले आहेत, म्हणजे अजाण मुली आहेत खरं म्हणजे, शाळेमध्ये जाणाऱ्या मुली आहेत, त्यांना लक्ष्य केलं गेलं आणि त्यांच्यावरती लैंगिक अत्याचार केले गेले. ही अत्याचार करणारी मंडळी कोण होती? तिथे राहणारे जे नागरिक आहेत, रहिवासी आहेत, मोठ्या प्रमाणामध्ये आज ते आपला आवाज उंचावून सांगत आहेत की ब्रिटनमध्ये आलेले जे स्थलांतरित आहेत आणि खास करून जे पाकिस्तानी स्थलांतरित आहेत त्यांच्याकडून हे अत्याचार केले जात आहेत. ही मंडळी ही जथ्या जथ्यानी रस्त्यांमधून फिरतात, एखाद्या ब्रिटिश मुलीला हेरतात, मग तिच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करतात, तिला भेटवस्तू देतील, कधी तिला फिरायला घेऊन जातील, तिच्यावर पैसा खर्च करतील, काही ठिकाणी तर त्यांना ड्रग्ज सुद्धा देण्यात आले. अशा तऱ्हेने आपल्या मोहपाशामध्ये एखाद्या युवतीला ओढून घेतल्यानंतर हा युवक तिच्याशी विवाह करेल अशी काही शक्यता नसते, परंतु त्यांना आपल्या लैंगिक जाळ्यामध्ये मात्र ही मंडळी जरूर ओढून घेतात. आता लक्षात घ्या तुम्ही की लैंगिक जाळ्यामध्ये ओढून घेतलं इथपर्यंतही तुम्ही समजू शकता, कारण ब्रिटन सारख्या देशामध्ये एक मुक्त वातावरण होतं, स्त्रीला स्वतःच्या पसंतीने कोणाही बरोबर जाण्याचा आणि लैंगिक संबंध प्रस्थापित करण्याचा अधिकार मान्य केला गेलेला आहे, वयानुरूप सुद्धा. मग असं असताना ह्याला तुम्ही गुन्हा का म्हणता असा प्रश्न तुमच्या मनामध्ये येईल. ते काय केवळ पाकिस्तानमधून आलेला स्थलांतरित आहे आणि त्यांनी श्वेतवर्णीय ब्रिटिश युवतीशी असे संबंध राखले म्हणून तुमचा आक्षेप आहे का, असा प्रश्न तुम्ही मला विचाराल. तर तसा तो प्रश्न नाहीये मित्रांनो. एक लक्षात घ्या की हे जे मुक्त वातावरण जे होतं ते ब्रिटनच्या समाज जीवनामध्ये जरूर होतं, परंतु तिथे काही नियम आपसूक पाळले जात होते, प्रथा होत्या, परंपरा होत्या, पायंडे होते असं तुम्ही म्हणू शकाल. असे ज्यावेळी एखाद्या मुलाला एखाद्या मुलीबद्दल आकर्षण वाटतं किंवा मुलीला जर का आकर्षण वाटत असेल तर ते म्युच्युअल कन्सेंटनी म्हणजे परस्पर संमतीने अशा प्रकारचे संबंध राखत होते. कधी त्याचं पर्यवसान जे आहे ते विवाहात होत होतं, कधी होत नव्हतं. तुम्ही जर का तिथले कायदे बघितले तर त्या कायद्यानुसार पंधरा वर्ष किंवा त्याच्या आत आलेली एखादी मुलगी एखाद्या डॉक्टरकडे गेली आणि त्या डॉक्टरला जर का शंका आली की ही मुलगी अल्पवयीन आहे आणि तिच्याशी लैंगिक संबंध ठेवले गेलेले आहेत तर ही एक सेक्शुअल अब्यूजची केस आहे असं पोलिसांकडे रिपोर्टिंग करणं हे तिथल्या डॉक्टरांवरती अनिवार्य समजलं जातं. अशा जो एक त्यांचा एक परिपाठ होता आणि त्यानुसार ते चालत होते. परंतु अशा अल्पवयीन मुलींना जेव्हा पाकिस्तानी स्थलांतरित टार्गेट करतात तेव्हा ही सगळी परिस्थिती कशी बदलते, कायद्यानुसार बदलते हे समजा. आज ब्रिटनमध्ये बहुवंशी प्रमाणामध्ये जे स्थलांतरित गेलेले आहेत ते मुस्लिम आहेत आणि ते तिथे शरिया लागू व्हावा आपल्याला म्हणून सतत मागणी करत असतात. तुम्ही तर अनेक व्हिडिओ बघितले असतील या विषयामधले. तो शरिया जो आहे तो मुलींना कोणत्या वयामध्ये लैंगिक संबंध ठेवावेत ह्याच्याबाबत काय म्हणतो हेही तुम्हाला माहिती आहे. मग अशा प्रकारे एखादी मुलगी जर का एका डॉक्टरकडे गेली तर त्याला रिपोर्टिंगचं तर त्याच्यावरती बंधन होतं, पण अशा मुलींच्या बाबत काय करायचं, कारण तो त्याचा शरिया पाळतो असं तो म्हणू शकतो आणि त्याच्यामध्ये हे वर्ज्य नाही असंही तो म्हणू शकतो.
प्रश्न मग असा येतो की इथे कायदा कुठला लागू करायचा? बरं, परस्पर संमतीने दोन गेले जीव आणि त्यांनी काही आपले संबंध प्रस्थापित केले, इथपर्यंत गोष्टी थांबत नाहीत. लैंगिक अत्याचार म्हणजे त्या मुलीवरती शारीरिक इजा होईल अशा प्रकारचे अत्याचार केले जातात. केवळ एक मुलगा नाही तर त्याचे सगळे मित्र येऊन तो उपभोग घेतात. त्या मुलीला कुठलंही स्वातंत्र्य नसतं नाही म्हणण्याचं आणि तिला कोंडून ठेवलं जातं अनेक प्रकरणामध्ये. कधी कधी तिला घरी सोडलं तर तिला पुन्हा एकदा यायला भाग पडलं जातं, कारण तिला एक आपण म्हणतो ना ब्लॅकमेलिंगचा प्रकार केला जातो. त्यानुसार त्या मुली पुन्हा पुन्हा त्या जाळ्यामध्ये फसत जातात. काहींचा तर त्याच्यामध्ये जीव गेलेला तुम्हाला दिसेल. तर असे जी प्रकरणं घडलेली आहेत, ही प्रकरणं कमीत कमी पाच लाख मुली ह्या सगळ्याला बळी पडलेल्या आहेत असं आरोप करणाऱ्यांचं म्हणणं आहे. काही जण हा आकडा दहा लाखापर्यंत वाढवतात. प्रत्यक्षात किती आकडा आहे हे ब्रिटिश सरकारने सांगायला पाहिजे. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती जेव्हा असे गुन्हे घडतात त्यावेळेला पोलीस काय करतात हा प्रश्न आहे. आणि मग पोलिसांवरती जी बंधनं टाकली गेलेली आहेत ती बंधनं ही नव्या नियमांनुसार केलेली आहेत. हे नियम बनवणारे पब्लिक प्रॉसिक्युटर कोण होते तर ते कायर स्टॅमर, जे आज ब्रिटनचे पंतप्रधान आहेत असं म्हटलं जातं. तेच पंतप्रधान ज्यावेळी पब्लिक प्रॉसिक्युटर होते तेव्हा त्यांनी जी नियमावली बनवली त्या नियमावलीनुसार पोलिसांना अग्रेसरपणे ह्या पीडित महिलांना न्याय देता येत नाही ही वस्तुस्थिती आता पुढे आलेली आहे. अशा काही प्रकरणांमध्ये केवळ पोलीस हतबल आहेत असं नाही, तर न्याय व्यवस्था सुद्धा जे व्हिक्टीम आहेत म्हणजे ज्या मुली बळी पडलेल्या आहेत त्यांच्या बाजूला झुकलेली नसून ती स्थलांतरितांच्या बाजूला झुकली आहे असं जेव्हा ती जनता बघते तेव्हा त्यांच्या भावना किती प्रक्षुब्ध असतील ह्याचा विचार करा. काही काही बाबतींमध्ये तर न्यायालय जिथे कमी पडलं, जिथे पोलीस यंत्रणा कमी पडली, तिथे त्या मुलींच्या वडिलांनी भावनातिरेकामध्ये त्या ते जे गुन्हेगार होते त्यांच्यापर्यंत काही कारवाई करण्याचा प्रयत्न केला तेव्हा वडिलांना सुद्धा तुरुंगात टांबलं गेलं. पण ते माणसं मात्र मोकाट रस्त्यावर फिरता आहेत आणि ते पुढच्या पुढच्या मुलींना आपलं सावज बनवत आहेत. ही जेव्हा सामाजिक परिस्थिती असते त्यावेळेला ब्रिटनमध्ये तिथला सर्वसामान्य जो नागरिक आहे त्याला आपली जीवितमत्ता, आपल्या कुटुंबाची जीवितमत्ता ही धोक्यात आलेली आहे असं वाटलं तर त्यांना दोष कोण देऊ शकेल मित्रांनो. आणि मग या सगळ्या प्रश्नांबाबत असेल किंवा ट्रान्सजेंडर एक ह्या बाजूला, दुसरे ट्रान्सजेंडर सुद्धा त्यांना हवे आहेत, त्याच्यावरती आवाज उठवणाऱ्या हॅरी पॉटरच्या ज्या लेखिका आहेत जे के रावलिंग यांच्यासारखी व्यक्ती सुद्धा त्या बाजूनी बोलताना आपल्याला दिसते, तेव्हा तुम्हाला कळेल की तिथे जनभावना किती तीव्र झालेल्या आहेत. पण ह्या जनभावना जेव्हा तीव्र होतात त्यावेळेला सरकारनी थोडंफार त्याला रिस्पॉन्ड केलं पाहिजे, प्रतिसाद दिला पाहिजे आणि आपल्याकडून जे काही होईल त्या पद्धतीने सुधारणा घडवून आणू शकू असं आश्वासन तर द्यायला पाहिजे. तेही घडताना दिसत नाही. उदाहरणार्थ जेव्हा ऋषी सुनाक हे ब्रिटनचे पंतप्रधान होते तेव्हा स्वेला ब्रेव्हरमन यांनी देखील अशाच पद्धतीचं वक्तव्य केलेलं होतं आणि मग स्वेला ब्रेव्हरमन ह्यांना एक तर तुम्ही माफी मागा किंवा तुम्ही जे सांगता आहात त्याच्या पुष्टी अर्थ तशा पद्धतीचा डेटा जो आहे तो संसदेसमोर मांडा असा सल्ला ऋषी सुनाक यांना द्यावा लागला. ऋषी सुनाक यांनी तो सल्ला दिला खरा. पुढे स्वेला ब्रेव्हरमन ह्याच विषयांमधून त्यांना राजीनामा द्यायची पाळी आली. एका मंत्र्याला या विषयावरून राजीनामा द्यावा लागतो तेव्हा हे प्रकरण जनतेच्या मनामध्ये किती खदखदत आहे ह्याची तुम्हाला थोडीफार चुणूक मिळू शकते. या सगळ्याला आज जी उकळी आलेली आहे ती उकळी ही मी म्हणेन की त्या सगळ्या प्रकारामध्ये तेल जे ओतायचं काम आहे ते काम ट्विटरचे प्रमुख इलॉन मस्क यांनी केलेलं आहे. आणि इलॉन मस्क गेले काही दिवस मी माझ्या व्हिडिओमधून सांगितलेलं आहे, वेगवेगळ्या देशांमध्ये स्थलांतरितांची ही जी परिस्थिती आहे त्याच्यावरती वक्तव्य करतायत. जर्मनी असेल, फ्रान्स असेल, स्पेन असेल, त्या जोडीने ते ब्रिटनमधल्या सुद्धा परिस्थितीवरती वक्तव्य करतायत आणि त्यांनी या सगळ्यावरती झोड उठवलेली आहे ट्विटरमधून. या सगळ्या प्रकरणाला वाचा फुटली पाहिजे, स्थलांतरितांवरती कारवाया झाल्या पाहिजेत म्हणून ते ठामपणे उभे आहेत. आणि हे सगळं जर का कायर स्टार्मर यांना करायचं नसेल तर त्यांनी राजीनामा देऊन पदमुक्त व्हावं अशा सुद्धा सूचना ब्रिटनमध्ये सर्व बाजूनी येताना आपल्याला दिसतात. स्टॅमर ह्यांचा जो पक्ष आहे लेबर पक्ष, त्याच्यामधले काही वरिष्ठ नेते, जवळजवळ वीस नेते हे पक्ष सोडून चाललेले आहेत अशी सुद्धा आज बातमी मी कुठेतरी बघितली. त्याच्यामधलं जे तथ्य आहे ते पुन्हा एकदा तपासून बघावं लागेल. पण अशा प्रकारे म्हणजे खरं सांगायचं तर कायर स्टार्मर ह्यांची काही मुदत संपत आलेली नाहीये, त्यांना भरपूर मुदत आहे, परंतु ह्या प्रकरणावरून त्यांनी राजीनामा देऊन बाजूला व्हावं म्हणून त्यांच्यावरचा राजकीय दबाव वाढत चाललेला आहे. तो दबाव वाढवण्यामध्ये अर्थातच इलॉन मस्क हे सुद्धा भाग घेताना आपल्याला दिसतात. तेव्हा एकंदरीतच अमेरिकेमध्ये ज्यावेळी कॉन्झर्वेटिव्ह पार्टी ही निवडून आलेली आहे, त्यांना युरोपामध्ये सुद्धा आपल्याच विचाराची माणसं अखेर सत्तेमध्ये हवी आहेत, कारण ते जे तो संगम जो आहे ती जोड जर का झाली नाही तर अमेरिकेमधले जे स्थलांतरित आहेत किंवा ते जे वातावरण तयार झालेलं आहे त्याला पोषक वातावरण युरोपामध्ये सुद्धा सायमल्टेनियसली एकाच वेळी तयार व्हायला लागेल, तर या प्रश्नाची कुठेतरी तड लागेल असा विचार कदाचित ट्रम्प डोनाल्ड ट्रम्प यांच्या टीमनी केला असावा आणि म्हणून ट्विटरवरून आपल्याला इलॉन मस्क या प्रकरणामध्ये रस घेताना दिसत आहेत. कसंही असो मित्रांनो, मी ग्रूमिंग गँग म्हटलं, ती जी ग्रूमिंग गँग त्या ज्या अजाण मुली आहेत, अल्पवयीन मुली आहेत, त्यांना सेक्स करण्यासाठी ग्रूम केलं जातं, म्हणजे तयार केलं जातं, अनुरूप बनवलं जातं. त्याच्यामध्ये काय काय गोष्टी, ग्रूमिंग गँग हा शब्द तुम्हाला अंगावर शिसारी आणणारा वाटत नाही? जो बलात्कार आहे त्याला बलात्कार म्हणायचं, लैंगिक अत्याचार म्हणायचं, खून म्हणायचं, शारीरिक इजा पोचवणारे गुन्हे म्हणायचं, तर त्याला ग्रूमिंग गँग्स हे गोंडस नाव कोणी दिलेलं आहे मला माहिती नाही. अतिशय अंगावर शहारा येतो माझ्या अशा प्रकारची परिस्थिती जी आहे. आज आपण इथे भारतामध्ये सुद्धा लव जिहादच्या केसेस बघतो आणि त्याची प्रत्येक वेळेला अशी केस समोर आली की तुम्ही आम्ही मनामधून अतिशय व्यथित होतो. ब्रिटनची जनता आणि त्यांच्या भावना तुमच्यापेक्षा बिलकुल वेगळ्या नाहीत, तेव्हा त्यांच्या मागे आपण मनाने उभं राहण्याची गरज आहे. कोणी असो, हे ब्रिटिश नागरिक जे आहेत ते भारतीयांचा दुस्वास करत असतील एक वेळ, आपण भारतीय म्हणून दुस्वास करत असतील, परंतु या एका बाबतीमध्ये मात्र त्यांच्या समर्थनार्थ उभं राहण्याची गरज आहे. कारण जशा मी म्हटलं, गौरवर्णीय मुली आज तिथे टार्गेट होतात, कदाचित इथून पुढे भारतीय मुली सुद्धा तिथे राहणाऱ्या मूळ भारतीय वंशाच्या मुली सुद्धा अशाच प्रकारे लक्ष्य बनवल्या गेल्या तर तेव्हा आपण आवाज उठवणार आहोत का? त्याच्या आधीच तो आवाज आपणही उठवायची गरज आहे. हा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, ही लिंक शेअर करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.